मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वैदेही सगुणाला सांगते, मी दिवसेंदिवस बरी होत चालली होते, मला त्या वाड्यातून बाहेर पडायचं होतं, पण साहेबरावाचा सारखा पहारा माझ्याभोवती होता, त्यामुळे त्या वाड्यातून बाहेर पडता आलंच नाही. निरंजन मामा आणि स्वरा देखील आता ते ऐकू लागतात. त्यानंतर वैदेही सांगू लागते, पहिल्या दिवसापासून साहेबरावाने माझा मोबाईल ठेवून घेतला होता, परंतु एक दिवस मला त्या खोलीमध्ये माझा मोबाईल सापडला. मग तेव्हा मी मंजुळाला कॉल केला. त्यावेळी मंजुळाचं आणि तिचं जे फोनवरचं संभाषण झालं होतं आता वैदेही सर्व सांगू लागते. मंजुळाने मला अगोदर कॉल केला आणि ती म्हणाली की बरी झाल्याशिवाय मल्हारकडे जाऊ नको, पूर्णपणे अगोदर बरी हो, मग साहेबरावाच्या तावडीतून कसं सुटायचं हा प्लॅनसुद्धा तिने मला सांगितला होता. मग नंतर मला मंजुळा म्हणाली, मल्हारचा कार्यक्रम इथे चौफुल्यामध्ये आहे, तू काही इकडे येऊ नको, मीच मल्हारला सर्व जाऊन सांगते की वैदेही आणि तुझी मुलगी स्वरा आहे आणि तू स्वराला घेऊन जा म्हणून, आणि वैदेही तुला शोधण्यासाठी मुंबईला गेली आहे. त्यावेळी आता वैदेही लगेच मंजुळाचे आभार मानत म्हणते, जे काही करते अगदी व्यवस्थित कर, तू माझ्यासाठी खूप काही करतेस. मग तेवढ्यातच साहेबराव आला, नाईलाजाने मला तो फोन ठेवावा लागला. आता साहेबराव तेथे येतो आणि म्हणतो, राणी काय झालं, खूप त्रास होतोय का, आईची आठवण येतीये का? वैदेही काहीच बोलत नाही. मग साहेबराव म्हणतो की आपलं लग्न अख्ख्या गावासमोर झालं ना, मग जागरण गोंधळ होईल, मग नंतर आपण दोघेही जेजुरीला जोडीने जाऊ. बोलत असताना त्याच्या नजरेला तो मोबाईल पडला. मग त्याने तो लगेच घेतला आणि ऑन करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो डेड झालेला होता असं तो म्हणाला. त्याच्याकडून मग त्याच्याकडून मी पुन्हा तो मोबाईल हिसकावून घेतला. तर साहेबराव मला म्हणतो की तसंही तुझ्याकडेच तो फोन राहू दे, कारण त्याला चार्जरच नाही येत, म्हणून तो माझ्यावर हसला. तर मी दुसऱ्या खोलीमध्ये गेले आणि मोबाईल थोडा चार्ज केला. मला कधी झोप लागली ते कळालंच नाही. सकाळ झाली तेव्हा मी अगोदर मंजुळाला कॉल केला, पण तिचा फोन सारखा स्विच ऑफ येत होता. पुढचे तीन दिवस मी सतत मंजुळाला कॉल करत होते, पण मला काही मंजुळाचा फोन लागलाच नाही. एकदा मी मंजुळाला कॉल करत असताना लगेच साहेबराव तेथे दारू पिऊन आला. तो खूप प्यायलेला होता. मग तो मला म्हणाला की तू कुणाला फोन करतेस? मी त्याला काही सांगितलं नाही. तो आता खूपच खुश असतो. तो म्हणतो, मंजुळे मी आज खूप खुश आहे, कारण तर विचार. त्यावेळी मंजुळा आता काहीही बोलत नाही. तो आता म्हणतो की तुझ्या आणि माझ्या साखरपुड्याचा व लग्नाचा मुहूर्त आता ठरला आहे. तेव्हा आता मंजुळा म्हणते, अरे तुझ्याबरोबर लग्न आणि साखरपुडा करण्यापेक्षा मी मी मेलेली बरी, असं ती मंजुळाच्या स्टाईलमध्ये म्हणते आणि चुटकी वाजवते. अरे किती दिवस झालं आहे, एकीकडे म्हणतो तुझं माझ्यावर प्रेम आहे, इथे मला कोंडवाड्यात ठेवले, किती दिवस झाले माझ्या आईची आणि माझी भेट तरी झाली का, मला अगोदर माझ्या आईला भेटायचंय, असं आता वैदेहीने हट्ट केलेला असतो. त्यावेळी साहेबराव आता त्याच्या माणसांकडे जातो आणि म्हणतो की चला आपल्याला सगुणाबाईकडे हिला घेऊन जायचं, म्हणून आम्ही सर्वजण तुझ्याकडे यायला निघालो. पण साहेबराव गाडीत बसला आणि बेशुद्ध पडला. मग त्याच संधीचा फायदा मी घेतला, मी तेथून पळाले आणि एका टेम्पोमध्ये जाऊन चढले.
मग आता मी मुंबईच्या दिशेने निघाली होते खरी, परंतु मला खूप तहान लागली. एका ठिकाणी टेम्पो थांबला, मी पाणी प्यायला तेथे गेले एका ठेल्यावर. तेथे पेपरमधील ती बातमी वाचून मला खूप मोठा धक्का बसला. ती बातमी होती बातमी होती मंजुळाच्या मृत्यूची. आता हे ऐकताच सगुणाला खूप मोठा धक्का बसतो आणि वैदेहीला सुद्धा. त्या दोघीही आता खूप रडू लागतात. तेव्हा देवाजीच्या मनात आलं, तिथे कुणाचं काय चालेना असं वैदेही म्हणते. आता सगुणा म्हणते की मंजुळा तू मला न भेटताच गेली, असं का केलं अगं, असं म्हणून ती वैदेहीलाच मिठी मारून आता खूप रडत असते. सगुणाला काय करावं हे सुचत नाही. मग वैदेही म्हणते, मावशी मी जे सांगते ते सगळं खरं आहे. मग त्यानंतर मी माझ्या घरी म्हणजे गट्टेवाडीला गेले. तर तेथे गेल्यानंतर मंजुळाचा फोटो समोर ठेवून वहिनी खूप रडत होती. वहिनी रडत होती यासाठी की माझी स्वरा ही तिच्याकडे राहणार होती ना, तिचा खर्च कसा भागवावा यासाठी. सगुणाला आता खूप त्रास होत असतो, त्यामुळे भिकाजी तिला पाणी प्यायला देतो. मग आता वैदेही सांगू लागते, सर्वांना गावामध्ये असंच वाटत होतं की वैदेही गेली, परंतु वैदेही तर अशी जिवंत होती आणि माझ्यामुळेच माझ्या मंजुळाचा जीव गेला होता. मग नंतर वैदेही म्हणाली, मला अगोदर स्वराचा शोध घ्यायचा होता आणि त्या अगोदरही तुझा शोध घ्यायचा होता, कारण मंजुळाचा तुझ्यावर खूप जीव होता. मग मी तुला एकटीला सोडून अशी कशी जाऊ, मग मीच मंजुळा झाले. आता स्वरा आणि मामा हे सर्व वैदेहीचं बोलणं ऐकत असतात. वैदेही सांगते, तुला शोधण्यासाठी मी पुन्हा चौफुल्याला गेले आणि तेथे गेल्यानंतर साहेबरावाला अगोदर जाऊन भेटले, पण साहेबरावाने सांगितलं की आपल्या दोघांचा आता साखरपुडा होणार आहे. तर माझ्या पायाखालची जमीन सरकली. आता सगुणा म्हणते, तू अगोदरच मला का नाही सांगितलं मंजुळेबद्दल? तेव्हा कोणत्या तोंडाने मी सांगणार होते माझी बिचारी बहीण माझ्यामुळेच गेली असं म्हणायचं. त्यानंतर वैदेही सांगते, मी जेव्हा तिकडे गेले वेळी नेमका साहेबरावाने लग्नाचा घाट घातला होता. मला ते लग्न अजिबात नको होतं, कारण मला फक्त तुला शोधायचं होतं. मग साहेबराव आले, मोठे सरकार तेथे आले आणि त्यांनी आमचं हे लग्न मोडलं. त्यानंतर साहेबरावाने आपला अख्खा फड जाळून टाकला. तुझा आणि मंजुळाच्या कमाईचा तो फड होता. मला खूप वाईट वाटलं. मग मी तडक मोठ्या सरकारांकडे गेले आणि तेथे असणारे हिरे चोरले. मोठ्या सरकारांना ही गोष्ट माहीत होती. मोठे सरकार म्हणाले, मंजुळे मी तुझा फड पुन्हा उभा करून देतो, पण माझा त्यांच्यावर विश्वास नव्हता, कारण तुम्ही स्वकष्टाने एवढा मोठा फड उभा केला होता. मग त्या झटापटीत पुढे काय झालं तुला तर सर्व काही माहीत आहे. सगुणा आता खूप रडत असते. पुढे आता वैदेही म्हणते की मोठ्या सरकारांना चुकूनच माझा धक्का लागला आणि ते वर गॅलरीतून खाली पडलेच होते, पण साहेबरावांनी त्यांना तसंच मदतीसाठी हात पुढे न करता लटकून ठेवलं. बिचारे मोठे सरकार पडले आणि कायमचे कोमामध्ये गेले आणि मग ते कसे बरे झाले आता तुला तर माहीतच आहे. त्यानंतर मी मग तेथून पळाले, तर त्या टेम्पोमध्ये मला माझी स्वरा भेटली, पण तिचा आवाज तेव्हा गेला होता. तिला खूप आनंद झाला होता मला पाहून आणि मलाही खूप आनंद झाला होता तिला पाहून, पण सर्व सत्य सांगणं त्यावेळी पॉसिबल नव्हतं.
मला असं वाटत होतं की स्वराला सांगावं की मी तुझी वैदेही आई आहे, पण मी कसं सांगणार होते, तूच सांग आता सगुणा आई. मला माहीत होतं जोपर्यंत हिरे माझ्याकडे आहेत तोपर्यंत तुला हा साहेबराव काही करणार नाही. याच भीतीने मी स्वराच्या माउथ ऑर्गनमध्ये ते हिरे ठेवले. पुढे आता वैदेही सांगू लागते, मला काहीही करून मल्हारच्या घरी जायचंच होतं, मला त्याला बघायचं होतं. मग मला समजलं की मी एका गाडीत बसले होते. ती गाडी होती लीला राजाध्यक्ष यांची आणि त्या डिकीमध्ये बसल्यानंतर तेथे पोस्टर होते, स्वरा आणि मल्हार एका ठिकाणी क्रमामध्ये गाणार होते. मग मी त्यांचा पाठलाग सुरू केला. मग तेव्हापासून मी मल्हारच्या घरी जायला लागले. परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी भिकाजीची मदत घेतली, म्हणजे मंजुळा आहे असंच भासवून मी त्याच्याबरोबर राहू लागले आणि त्याला स्वतःचा भाऊ मानला. मग नंतर एक संगीताची टीचर म्हणून मंजुळा म्हणून मी मल्हारच्या घरी गेले. तेव्हा मल्हारला पाहून मला खूप आनंद झाला होता, माझे डोळे सुखावले होते. तेथेच मला माझी स्वरा भेटली. त्या दोघांमध्ये गुरु शिष्याचं नातं होतं हे मला नंतर समजलं. नंतरच एका एका गोष्टीचा असा उलगडा होत गेला ना, मग निरंजन भाऊ देखील तेथेच कामासाठी आहे ही गोष्ट मला समजली. मल्हारचं पिहूवर सुद्धा खूप प्रेम होतं. जर त्याला समजलं असतं की मी मंजुळा नाही आहे, मी वैदेही आहे, तर मल्हारसमोर किती मोठा पेच उभा राहिला असता. मला मल्हारला अजिबात अडचणीत आणायचं नव्हतं, त्याच्या संसारात विष कालवायचंच नव्हतं. आणि मी वैदेही आहे असं म्हटल्यावर दादा मला आणि स्वराला घेऊन पुन्हा गट्टेवाडीला गेला असता तर किती मोठा प्रॉब्लेम झाला असता. हे बाप नाही तर गुरुजी म्हणून तरी आता मल्हारच्या जवळ स्वरा होती, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. स्वराच्या ऑर्गनमध्ये लपवलेले हिरे मी भिकाजीसोबत पाठवून दिले आणि तुलासुद्धा मुंबईला बोलवून घेतलं. आणि मग तोपर्यंत गाण्याची स्पर्धासुद्धा आपण जिंकली होती. तेव्हा फक्त पिहू आणि मोनिका, मल्हार या तिघांना सोडून सर्वांना माहीत होतं की मल्हारची आणि माझी लेक ही स्वरा आहे. मल्हारच्या मनातही होतं की स्वराला दत्तक घ्यायचं. त्यावेळी आता निरंजन मामा आणि स्वरा एकमेकांकडे पाहतात. सगुणाचे डोळे आता वैदेहीने सांगितलेल्या या गोष्टीमुळे पाणवतात. मी तर स्वरा आणि त्याचबरोबर दादासाठी मेलेच होते, म्हणून मी ठरवलं आता मंजुळा बनूनच इथे राहायचं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये स्वरा म्हणते की घरातील सर्वांना सत्य समजलं की वैदेही जिवंत आहे, मग काय करायचं? सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतील. आज आता काहीतरी करायला हवं, माझ्या आईला सेफ ठेवायला हवं. निरंजन मामा तिला मदत करण्यासाठी तयार होतात. इकडे शुभंकर म्हणतो, अगोदर घरी जा मोनिका, नाहीतर डी एन ए टेस्टचं सत्य सर्वांना आता समजलं असेल, म्हणून तो तिला जोरात ढकलून देतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.